तर नमस्कार मित्रांनो, आज मामाकडून आम्हाला बिर्याणी खायला भेटलेली आहे. मामा, तुमचा धन्यवाद, तुम्ही आम्हाला बिर्याणी खाऊ घालणार आहात.
हा. बर बर
राजूभाईच्या हातची हे राजूभाई स्वतः आज बिर्याणी बनवून आम्हाला खाऊ घालणार आहे ते.
हा राजूभाई.
हा, सगळा खर्च मामाने दिलेला आहे. मामा, तुमचा धन्यवाद हं?
ठीक आहे.
आणि आता बिर्याणी सगळं आम्हाला आणखीन थोडं काही लागलं तर मदत करा तेवढी.
म्हणजे काय लागतंय तुम्हाला?
म्हणजे स्प्राईट प्राईट काही.
हा, हे थम्सअप, स्प्राईट फिराट असं मागा ना काही. दुसरं काय मागू नका.
Thums Up, Thums Up. थम्सअप.
हा, थम्सअप चालतंय मग.
राजूभाई, बनव जरा तर बिर्याणी हा.
आणि बिर्याणी अशी बनतं राजूभाई, अशी बनाव त्याचं नावच घ्यावं, नंबर एक बिर्याणी हो.
हा बस, बस,
सगळा खर्च तुमचं राहिल्यावर काय नाही झालं.
काय अडचण आहे तुम्हाला?
हा, खतरनाक म्हणायचं बिर्याणी खतरनाक.
काय बी मागा.
कोंबडा आणला का नाही मग?
हे इकडं सगळं मटेरियल, हे सगळं मटेरियल इकडे. शिवांश, शिवांश, काय खायचंय? ये.
मामाने कोंबडा आणला.
मामाने कोंबडा आणून दिले एक आणि मटेरियल बिटेरियल सगळं आणलं. आता इथं आमचं चुल आहे. हे इकडं आपलं बांधकाम बांधकाम बी प्रगती पथावर आलेलं आहे. आणि आता मस्तपैकी बिर्याणीचा आस्वाद आपण या ठिकाणी घेणार आहे सगळे मिळून. आहे का ना मामा?
हो.
चलो, बनाव.
बनाव.
सगळ्यात पहिले आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे असा बारीक. आमच्याकडे चाकू नसल्यामुळे थोडं ऍडजस्टमेंट चालू आहे. बागू कसं तरी करू. आ, काय ते खायचंय? बरं, ओके ओके ओके. मस्तपैकी हे धुवून घेतलं आपण कोथिंबीर, पुदिना आणि ह्या मिरच्या आणि हे टमाटे धुवून घेतलेत. इकडे कांदा चालू आहे. हे इकडं चूल आहे आपली. इथं चूल पेटवायची, मस्तपैकी बिर्याणी बनवायची. इकडं मामा बसले तर राहतात. शिवांची धडपड चालूच आहे इकडं. शिवांश, काय खायचंय? अरे, फोडू नको ती. हे सगळं काप कापून घेतलं आपण. आता इकडे हे चिकन धुवायचंय. काका, हे आहेत आमचे मित्र आजमत भाई, खतरनाक बिर्याणी बनवतात. आज त्यांच्या हातचीच बिर्याणी आपल्याला खायची. बघू आता कशी येते. इकडे चिकन, इकडे थोडासा कांदा सेंट जावा जा- जाण्यासाठी इकडं दही, इकडं सगळं मटेरियल आणलं. थोड्या वेळात दम भेट देणार आहेत आपण. मामा, तुम्ही आता गेला तरी जमतंय.
हा, खायच्या आधीच मला हाकला इथून.
नाही नाही, म्हणजे जातात म्हणजे.
अरे, काय धंदा लावलाय तुम्ही?
अहो, अंधार अंधार.
अरे, दोन घास खाऊन तर जाऊ दे ना मला. काय मला
हो राजभाई.
हा?
बोला मग.
मामाचं काम संपलं ना
अंधे- अंधेरा पण गिरण्याच्या पहिले.
तुम्हाला दिसत नाही अंधार झाल्यावर.
आज लगेच घर
तुम्हाला पुन्हा डबेमध्ये आणून देतो ना मी, आम्ही खाल्ल्यावर.
हा.
कशामुळे घेतला इकडं?
नाही, आम्ही खाल्ल्यावर थोडी डबेमध्ये आणून देतो तुम्हाला.
आज हे पलाट काही केव्हा लिहिलं?
लिए.
लगेच है करकेच लिहे ना.
हमाको खिलाने के वास्ते लेके दिए.
खाना पीना होना, सब होना.
नहीं नहीं.
तुम्हाला आम्ही काय करतो, उरलं का काय उरलं सुरलं आणून जा तुम्ही आता.
हा रसा फिसा. हा, ते धुतलेले भांड्यातलं खरकट बिरकट आणून द्या मग.
नाही, तुम्ही जा आता.
तुमचं काम संपलं आता मामा.
हा, हे इकडे मसाले बिसाले आहेत सगळे. आणि हे आजमत भाईच्या हातची बिर्याणी खायची. कैसी बनाएंगे आज बिर्याणी?
एक नंबर.
हा, हे इकडे सगळं सिस्टम.
असे बाई चंद्रपूरहून.
हा, चंद्रपूर. हे बघा इकडे वातावरण सगळं. एकंदरीत वातावरण.
लावायचं आता वाटा.
आता मामा जाणार आहेत घरी.
आम्हाला लावा वाटलं.
बसा खात.
उरलेली आणून देऊ ना मामा तुम्हाला.
तुम मग इकडं आग लावलेली आहे एकदम खतरनाक.
तुम्ही हाडकं देता ना ते खाऊन.
हे आपल्या बांधकामाची इटा यूज केल्यात आपण चुलीसाठी. आणि बिर्याणी असली होणार आहे का नाही भयानक आज. इकडं सगळं सामान आहे. मामा तुम्ही जाओ, तुम्ही जा.
आ, का माझ्या मागे आले हो तुम्ही?
आता अंधारा इंधाराचा हो.
काय आता मला काय खात नाही, माझ्या गाडी लाईट आहे सगळे आता.
बरं बरं, ओके ओके, थांबा मग.
हा.
नाही, तुम्ही जायला पाहिजे अंधारचं.
चला आता बघू बिर्याणी मस्त पैकी आहे की नाही.
नाही जात.
मला वाटतं त्यांनी जावं.
अंधारचं जायला पाहिजे तुम्ही मामा.
नाही नाही.
आम्ही बिर्याणी खाल्ल्यावर तुम्हाला आणून देणार पुन्हा.
हा
हो, तुम्ही
हो.
<laughs>
मला कळत आहे सगळं.
आप उन्हों कुछ हलते नाही असे.
हा.
नाही नाही, हिलताच नाही बघ, खायची नाही हिलताय.
देऊ तुम्हाला टाकू थोडंसं, बस का?
हो, असं कुत्र्याला टाकल्यावर का?
नाही नाही नाही, असं वाढू.
हा.
हा, असं वाढू म्हणा
हा.
बरं बरं बरं
का म्हणलं कुत्र्याला तुकडा टाकल्यावर टाकता आम्हाला.
नाही नाही.
नाही नाही नाही. तर टाका सगळ्यात पहिले तेल असं भडाक पुढे भसडांग बोलके. हां, ह्यात टाका मस्त पैकी चिकन.
हा झालं, तीन पुढे झालं.
त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्टच्या पुढे टाका त्यात. घरचं बनलं तर चांगलंच असतंय, हे बी चांगलं आहे तसं.
आहे कशी?
टाका कॅरी बॅग सगळं, पुन्हा आपण कॅरी बॅग काढून खाऊ.
हा.
टाका कॅरी बॅगच.
नहीं नहीं ना कैरे वो गली है ना वो.
आप कुछ नाही होता उसको. ते नंतर काय करा, अद्रक लसूण पेस्ट टाका, नंतर टाका हे मिरच्या, नंतर टाका कांदा,
होता का बस.
असा कांदा, आणि नंतर टाका हे कोथिंबीर, पुदिना डालो, पुदिना भी पुरा डालो, सभी जब हिलाव.
झालं बरोबर झालं. पुदी पुदिना पुरत झालं ना. हा सगळीच झालं. हा राईट.
असं टाकायचं काही बी गप्पा, काही लोड घ्यायचं नाही. ह्याला म्हणजे बिर्याणी.
ये डालना पड़ेगा ना ये मसाले.
हा, हे मसाले डालो डालो गप्पा गप, दही डालो,
घरी आहे ना बी.
दही डालेंगे ना बघा.
सगळं टाकायचं का टाक गप्पा गप, काही लोड घ्यायचं नाही.
पुरत झालं, कुत्रा होत ना.
ह्याच्यात टाका दही मस्त पैकी. आता.